नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण व्हिडिओ बनवतोय 17 जानेवारीसाठी. पहिल्यांदा निफ्टीची लेवल बघूया. निफ्टीसाठी लेवल आहे 23,300चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर सपोर्टच्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि या सपोर्टच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 17 जानेवारीसाठी 49,200चा एक सपोर्ट बनलेला आहे बँक निफ्टीमध्ये आणि जर मार्केट ह्याच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, ह्याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपण दररोज BTST देतो आणि काल आपण BTST दिलेला 78,000चा कॉल दिला होता आणि तो 100 रुपयाला दिला होता. 2,000 रुपये ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट लागली आणि हा बघू शकता तुम्ही इथं हा गेला आहे 179.35 इथंपर्यंत तो गेला आहे आणि यामध्ये 2,000मध्ये 1,587 रुपये प्रॉफिट मिळालेला आहे आणि जर पर्सेंटेज बघितलं तर 79% दिलेला आहे एकाच दिवसामध्ये. दररोज आपण यामधून 50 ते 70% रिटर्न्स काढत असतो. जर हे शिकायचं असेल तर आपली येणारी बॅच 30 जानेवारीपासून चालू होते, सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून ॲडमिशन घेऊ शकता.